पसरत राहते. मित्रांनो, खरं म्हणजे अनवा भोकरदन जालना ज्या ठिकाणी हे प्रकरण घडलं आहे त्या प्रकरणाची सत्यता जर आपण समजून घेतली तर हे प्रकरण कोणत्याही जाती हिंसाचारातून किंवा पीडित व्यक्ती ही अमुक एका जातीची आहे म्हणून त्यावरती तो अत्याचार झालेला नाही. तर महाशिवरात्रीच्या रात्री महादेवाच्या मंदिरामध्ये काही महिला दर्शनासाठी आलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी जो पीडित व्यक्ती आहे कैलास बोराडे नावाचा, हा व्यक्ती देखील त्या ठिकाणी दर्शनाला आला होता आणि त्यामध्ये कोणालाही आक्षेप नव्हता. पण ही व्यक्ती मंदिरामध्ये गावातील महिला दर्शनाला आलेल्या असताना त्या ठिकाणी मला महादेव प्रसन्न आहे, मी नागा साधू आहे, मी काहीही करू शकतो, मी कोणालाही भस्मसात करू शकतो, माझ्यावरती महादेवाची कृपा आहे असं सांगाव असं सांगून अंगावरील सगळे कपडे काढून टाकून नागा बनून त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश, महिला असताना मंदिरामध्ये प्रवेश करू पाहत होता आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्याला रोखणं खरं म्हणजे गरजेचं होतं. आणि म्हणून त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेले गावकरी आणि काही तरुणांनी त्याला रोखलं, ज्यामध्ये कोणत्याही एका ठराविक जातीचे लोक त्या ठिकाणी नव्हते, तर सर्व.